सर्वांना माझा नमस्कार. बऱ्याच मुलांना चाररेघीमध्ये इंग्रजी शब्द कसे लिहावेत ते कळत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीला आपण ए बी सी डीपासून सुरुवात करून ते छोटे छोटे शब्द कसे लिहायचे हे शिकणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅपिटल आणि स्मॉल लेटर्स चार रेघीमध्ये कसे लिहायचे ते पाहूयात. चला तर मग सुरू करूया. कॅपिटल लेटर्स हे नेहमी वरील तीन रेषांमध्येच असतात. कॅपिटल ए, स्मॉल ए मात्र मधील दोन रेषांमध्ये असतो. बघा असा. कॅपिटल बी वरील तीन रेषांमध्ये, स्मॉल बी वरून दुसऱ्या रेषेपर्यंत संपला. मी ज्याप्रमाणे स्ट्रोक देत आहे त्याप्रमाणेच तुम्हीही काढायचे आहे. D, small D, capital E, small E, capital F, small F, capital G, small G, capital H, small H. माझ्या मागे मागे म्हणा आणि लिहा. कॅपिटल I, small I. रेषांकडे लक्ष द्या. Capital J, small J. J बघा खाली आलेला आहे, दुसऱ्या रेषेपासून सुरू झाला आणि चौथ्या रेषेवर येऊन थांबला. कॅपिटल अक्षरे मात्र वरील तीन रेषेमध्येच असतात. Small J, K, capital K, small K काढताना मात्र दुसऱ्या ओळीमध्ये त्याच्या तिरक्या रेषा काढायच्या आहेत. कॅपिटल एल, स्मॉल एल म्हणत म्हणत लिहायची प्रॅक्टिस करा. Capital M, small M, capital N, small N, capital O, small O, capital P, small P. P बघा दुसऱ्या रेषेपासून सुरू झाला आणि चौथ्या रेषेला येऊन थांबला. वरती जाऊया.
Capital Q, small q, capital R, small r, capital S, small s, capital T, small t, capital U, small u, capital V, small v, capital W, small w, capital X, small x, capital Y, small y, capital Z, small z. बघा, अशा प्रकारे आपण अक्षरे कसे लिहावेत ते पाहिलं. पुढील व्हिडिओमध्ये आपण हे शब्द कसे लिहायचे ते पाहूया. आतापुरते एवढेच. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.